राजकारण अस्थिर असते असे मानले जाते. पूर्वी राजकारणात विचारधारा फार महत्त्वाची असे, आता मात्र राजकारण्यांना सत्तेचं समीकरण जास्त महत्त्वाचं वाटतं. राज्याच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आता आठ दिवस उलटून गेले आहेत, तरी देखील मुख्यमंत्री पदाचा तिढा सुटलेला नाही. एकनाथ शिंदे यांनी माघार घेतल्यानंतर भाजपचाच मुख्यमंत्री होणार असल्याचे निश्चित झालं आहे. या पदासाठी देवेंद्र फडणवीस यांचं नाव सर्वाधिक चर्चेत आहे. असे असतानाही भाजपने अद्याप त्यांचं नाव जाहीर केलेलं नाही. यातही मोठा सस्पेन्स दडलेला असू शकतो असे बोलले जाते. मात्र पाच तारखेला पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत नव्या सरकारचा शपथविधी होणार असल्याचं भाजपने जाहीर केलं आहे. या सगळ्या घडामोडी घडत असताना सर्वच पक्षांचे नेते वेगवेगळे विधाने करत असताना महायुतीतील अजित पवार गटाच्या नेत्यांकडून फारशा प्रतिक्रिया येत नाहीत. काही दिवसांपूर्वी अजित पवार यांनी भाजपचा मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असतील असे वक्तव्य केले होते. तसेच अजित पवार देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर अनुकूल असल्याचेही संकेत मिळाले आहेत. तसे त्यांनी जाहीरच केले, कारण देवेंद्र फडणवीस जर मुख्यमंत्री झाले तर अजित पवार गटाला जास्त फायदेशीर ठरेल असे सांगितले जात आहे. याआधी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस या पाच वर्षाच्या काळात देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होते. आता पुन्हा जर फडणवीस मुख्यमंत्री झाले तर यात अजित पवार गटाचा फायदाच आहे. यामागे काही कारणं सुद्धा आहेत. ती कारणे कोणती ते बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी समीक्षा खडे बोलवर आपले स्वागत करते. अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा देण्यामागचं पहिलं कारण सांगितलं जाते दोघांमध्ये असलेली केमिस्ट्री. अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसने स्पष्ट संदेश दिला आहे की मुख्यमंत्रीपदासाठी एकनाथ शिंदे यांच्याऐवजी देवेंद्र फडणवीस यांचे समर्थन पक्षाकडून केले जाईल. अजित पवार आणि फडणवीस यांचे राजकीय संबंध चांगले आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरे यांनी ज्यावेळी मुख्यमंत्री पदावर दावा ठोकला होता आणि भाजपकडे बहुमता एवढे आमदार नव्हते, त्यावेळी सर्वात आधी अजितदादांनीच पुढाकार घेत भाजपला समर्थन दिलं होतं. त्यावेळी अनेक तर्कवितर्कांना उधाण आले होते. शरद पवार यांच्यावरही अनेकांनी टीका केल्या होत्या. यानंतर तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी फडणवीस यांना मुख्यमंत्री तर अजित पवार यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ दिली होती. खरं तर अजित पवार यांनी शपथ घेतली, पण सरकार स्थापन करण्यासाठी आवश्यक आमदारांचं समर्थन ते मिळवून देऊ शकले नाहीत. त्यामुळे ऐंशी तासांच्या आतच सरकार पडलं. पण त्यावेळी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील राजकीय केमिस्ट्रीचं दर्शन राज्यातील जनतेला घडलं होतं. अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा देण्यामागचं दुसरं कारण सांगितले जाते की अजित पवार हे सिनियर असताना शिंदेच्या नेतृत्वात काम करणे त्यांना अवघड जाते. शिंदे आणि फडणवीस दोघेही हिंदुत्ववादी असले तरी अजित पवारांवर भाजप सरळ टीका करत नाही. मात्र शिंदे सेनेचे आमदार नेते हे अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादीवर सर्व टीका करताना दिसतात. जर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तर अजित पवार यांना एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात काम करावं लागणार नाही. राज्याच्या राजकारणाचा विचार केला तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार दोघेही तुल्यबळ नेते आहेत.
लोकसभेच्या निवडणुकीत फक्त एक खासदार निवडून आल्याने अजित पवारांच्या राजकीय ताकदीवर प्रश्न उपस्थित केले जात होते. पण विधानसभा निवडणुकीत त्यांनी याची भरपाई करत एक्केचाळीस आमदार निवडून आणत टीकाकारांची तोंडे बंद केली आहेत. भाजपच्या पाठिंब्यावर दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले असले तरी अजित पवार देखील राज्याच्या राजकारणातील एक अनुभवी आणि मातब्बर नेते आहेत. विधानसभेच्या निवडणुकीत अजितदादांनी सिद्धही करून दाखवलं आहे. जर एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री झाले तर त्यांच्या नेतृत्वातील शिवसेना राष्ट्रवादीपेक्षा मोठा पक्ष म्हणून गणला जाईल. पण स्ट्राईक रेटचा विचार केला तर दोन्ही पक्ष या बाबतीत सारखेच आहेत. शिंदे सेनेने एक्क्याऐंशी जागी उमेदवार देऊन त्यातील सत्तावन्न जागा जिंकल्या आहेत, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीने एकोणसाठ जागा लढवून एक्केचाळीस जिंकल्या आहेत. या निवडणुकीत शिंदे सेनेचा स्ट्राईक रेट सत्तर टक्के तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा एकूण एकोणसत्तर टक्के आहे. या बाबतीत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस समान पातळीवर आहेत. अशा परिस्थितीत जर दोन्ही पक्षांचे प्रमुख उपमुख्यमंत्री राहिले तर वादाचे प्रसंग घडण्याची शक्यता कमी राहील असे राजकीय जाणकारांचे मत आहे. अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा देण्यामागचं तिसरं कारण सांगितलं जाते लॉंग टर्मचे राजकारण. की विचारधारा भलेही वेगवेगळी असो पण लॉंग टर्मचे राजकारण करायचे असेल तर सध्या तरी अजित पवार यांना भाजपच्या मदतीने पिचवर टिकून खेळावे लागेल. या निवडणुकीत तब्बल एकशे बत्तीस जागा जिंकून भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. भाजपचा स्ट्राईक रेट एकोणनव्वद टक्के इतका राहिला. या कारणामुळे सुद्धा भाजप मुख्यमंत्री पद सोडण्याच्या तयारीत नाही. राष्ट्रवादीच्या नेत्यांकडूनही फडणवीस यांच्याच नावाला समर्थन दिले जात आहे. पण एक गोष्ट अशी आहे की विचारधारेच्या बाबतीत शिवसेना आणि भाजप जास्त जवळ आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसची विचारधारा वेगळी आहे. असे असले तरी महायुतीत सत्तेत राहिल्याने शिवसेना आणि भाजप बरोबर काम करण्याचा अनुभव अजित पवार यांनी आता घेतला आहे. आता भाजपकडे मोठा जनादेश आहे म्हटल्यानंतर अजित पवार शिवसेना आणि भाजप यांच्याबरोबर चांगला समन्वय राखूनच वाटचाल करतील असं मानायला हरकत नाही, कारण सध्याच्या परिस्थितीत त्यांच्याकडे दुसरा पर्याय देखील दिसत नाही. उद्या जर कुण्या मंत्र्यांचे काही भ्रष्टाचाराचे प्रकरण उघड झाले तर भाजप आपल्या हाताशी पाहिजेच याचा फायदा संपूर्ण पक्षाला होऊ शकतो. याचा विचार करूनच अजित पवार भाजपकडे राहिले असे बोलले जाते. याबाबत आपल्याला काय वाटते? आपले काही वेगळे मत असतील तर आपणही कमेंट करून सांगा आणि अशाच खडानखडा माहितीसाठी आमचे खडे बोल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.